मित्रांनो, Tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अप्पू बाहेर येते आणि मोठ्या दादांना सांगते की मी आता युद्ध करणार आहे माझ्या दुश्मनाबरोबर. तर कुकी कोण दुश्मन असं विचारतो. तेवढ्यातच शशांक बाहेर येतो. तर अप्पू बोलते, हाच माझा खरा दुश्मन आहे. शशांक कामाला जायला निघतो. अप्पू त्याचा हात पकडते आणि त्याला थांबवते व बोलते, अगोदर युद्ध मग काम. माई तिला समजावत असतात. मोठे दादाही अप्पूला समजवतात की असं काही करू नको, परंतु अप्पू ऐकत नाही. तेव्हा शशांक नाही बोलतो. तर अप्पू ठीक आहे असं बोलते आणि आपण आता पंजा लढवायचा असं शशांकला सांगते. तर शशांक हो बोलतो. ते दोघेही एकमेकांचा हात जोरात पकडतात. सर्व पुरुष शशांकला चेअरअप करत असतात, तर बायका सर्व अप्पूला चेअरअप करत असतात. शशांक खूप जोरात अप्पूचा हात पकडतो. अप्पूला काही जमत नसतं. त्यानंतर अप्पू सर्व शक्ती एकटवते आणि शशांकचा हात खाली पाडते. तेव्हा अप्पू जिंकते. सर्वजण खूप आनंदी होतात. तेव्हा शशांक मनात विचार करतो, लहान लहान गोष्टींमध्ये अप्पू किती आनंद शोधते. तेव्हा अप्पू शशांककडे गिफ्ट मागते. तेव्हा शशांक बोलतो, कसलं गिफ्ट? तर कुकी सांगतो, लग्नानंतर अप्पूचा हा पहिला होळीचा सण आहे. तू तिचे लाड एवढं तर करूच शकतो, तिच्यासाठी सरप्राईज एखादं प्लॅन करू शकतो. तर शशांक तसाच कामावर निघून जातो. इकडे बाबी आत्या बाहेर चाललेले असतात. तेवढ्यातच त्यांच्यासमोर भास्कर उभा राहतो. भास्करला अचानक समोर आलेलं पाहून बाबी आत्या आश्चर्याने त्याच्याकडे पाहतात आणि तू इथे कसा असं विचारतात. तेव्हा भास्कर सांगतो, एखाद्या व्यक्तीचा जर आपण असाच दिवसरात्र विचार करत असलो ना, ती व्यक्ती नशिबाने आपल्यासमोर येतेच. तेव्हा बाबी आत्या बोलतात, बोलण्यामध्ये तुझ्याबरोबर कोणीही जिंकू शकत नाही, परंतु आता मला वेळ नाही, आपण नंतर बोलूयात. तेव्हा भास्कर सांगतो, मी तुला तुझ्या घरी भेटायला येणार होतो. तेव्हा बाबी आत्या का असं विचारतात. तेव्हा भास्कर सांगतो की मला तुला रंग लावायला यायचं होतं. तर बाबी आत्या खूप लाजत असतात. तर भास्कर मागच्या आठवणी काढून बाबी आत्याला सांगत असतो, असाच होळीच्या दिवशी मी तुला गच्चीमध्ये भेटायला आलो होतो, तेव्हा मी तुझ्यासाठी एक खूप छान कविता केली होती. तर बाबी आत्या ती संपूर्ण कविता म्हणून दाखवतात. भास्करला त्याचं आश्चर्यच वाटतं की अजूनही बाबीची कविता पाठ कशी. तेव्हा बाबी आत्या सांगतात की मी एक शिक्षिका आहे म्हटल्यावर माझं पाठ तर राहणारच ना. तेव्हा भास्कर सांगतो की मला जेव्हा तुझी आठवण यायची तेव्हा मी तासन तास चंद्राकडे पाहत राहायचं. बाबी आत्या एकदम भावूक होतात आणि एकटक भास्करकडे पाहतच असतात. तेव्हा भास्कर सांगतो, जाऊ दे, जुन्या आठवणी आता काढायच्या नाही, आपण आता नव्या आठवणी म्हातारपणासाठी राखून ठेवायच्या. असं म्हणून तो बाबी आत्याला सांगतो की मला माहीत होतं तू तुझ्या घरी मला बोलवणार नाही, कारण सर्वांसमोर तुला लाज वाटेल या विचाराने मी अगोदरच रंग घेऊन आलो होतो. असं म्हणून तो लाल रंग बाबी आत्याला लावतो. बाबी आत्या खूप लाजत असतात.
आणि भास्करला बोलतात की आपल्याला कोणी पाहिलं तर. तर भास्कर बोलतो, जाऊ देत पाहू देत, कारण आपलं प्रेम आता जग जाहीर झालं आहे. तर बाबी आत्या तो रंग पुसणार तितक्यात भास्कर तिचा हात पकडतो आणि रंग पुसू देत नाही. तर बाबी आत्या लाजूनच घरी जातात. त्या स्वतःला आरशामध्ये पाहतात आणि भास्करच्या आठवणीत रमून जातात. तेवढ्यातच अप्पू तेथे येते. अप्पू बाबी आत्याबरोबर बोलत असते, परंतु बाबी आत्या भास्करच्या स्वप्नांमध्येच असतात. नंतर त्या भानावर येतात आणि गालावरचा रंग पुसणार तितक्यात अप्पूही त्यांना थांबवते आणि विचारते, हा रंग तुला कोणी लावला ते अगोदर सांग. असं म्हणून ती बाबी आत्याचा एक फोटो मोबाईलमध्ये काढते. बाबी आत्या तिला सांगत नाही. बाबी आत्या अप्पूला सांगतात की अगोदर तो मोबाईलमधील फोटो डिलीट करून टाक, परंतु अप्पू ऐकत नाही. तेव्हा ती पण अट घालते की तू अगोदर मला सांग तुला रंग कोणी लावला, मगच मी तो मोबाईलमधील फोटो डिलीट करेल. परंतु दोघीही ऐकत नाही. तेवढ्यातच माई आणि सुवर्णा तेथे येतात. तेव्हा अप्पू त्या दोघींना खुणावते की बाबी आत्याला रंग कोणी लावला ते पहा. तेव्हा त्या दोघीही विचारत असतात. बाबी आत्या खूप लाजून लाल झालेली असते. तेव्हा त्या दोघींनाही समजतं भास्करनेच हा रंग लावला असेल. त्या दोघीही बाबी आत्याची खूप गंमत करतात आणि अप्पूला त्या दोघांच्या प्रेमाचे किस्से सांगत असतात. तर अप्पू बाबी आत्याची खूप गंमत करत असते. तेव्हा सुवर्णा अप्पूला सांगते की प्रेमात माणसं चंद्र सूर्य काहीही बरळत असतात. तेव्हा अप्पू बोलते, हा मॅडनेस आहे, असेल तर मलाही प्रेमात पडायचं आहे. अप्पू सर्वांना सांगत असते. सर्वजण अप्पूकडे पाहत असतात. तर बाबी आत्या अप्पूच्या खांद्यावर डोकं ठेवतात आणि लाडानेच तिला बोलतात, अप्पू प्रेमात असं ठरवून पडता येत नाही, ते आपोआपच होतं. असं म्हणून त्या भास्करच्या आठवणीत पुन्हा दंगून जातात. तेव्हा सुवर्णा आणि माई बाबी आत्याची खूप गंमत करतात. तर अप्पू शशांकच्या आठवणीत रमून जाते. त्यानंतर शशांक कामावरून घरी येतो. तर अप्पू त्याच्यासमोर जाते आणि बोलते की खडूस, मला चंद्र हवा आहे. तेव्हा शशांक तिला भूगोलाचे धडे देऊ लागतो. तर अप्पू बोलते, ते मला माहीत आहे, प्रेमात पडल्यावर लोक चंद्र मागतात. तेव्हा शशांक सांगतो, मी असा प्रेमवीर नाही. तेव्हा अप्पू बोलते, तुझं माझ्यावर प्रेमच नाही. असं म्हणून ती रुसून बसते. तर शशांक विचारतो, मी तुझ्यासाठी काय करू? अप्पू बोलते, काहीतरी वेगळं कर, तू माझ्यासाठी गच्चीवरून उडी मारू शकतो का? तेव्हा शशांक बोलतो, मग मी पाय फ्रॅक्चर करून घरात बसू का? तेव्हा अप्पू हो बोलते. शशांक बोलतो, मी हा वेडेपणा अजिबात करणार नाही, कुठून काही पण शिकून येते.
अप्पू सांगते, मग माई सुहा आई आणि बाबी आत्या बोलतात ते खोटं आहे का आणि तूच तेवढा खरा? तेव्हा शशांक त्यांचं काय मध्येच आलं असं विचारतो. तेव्हा अप्पू सांगते की भास्कर काकांनी बाबी आत्याला लाल रंग लावला. आपल्या बाबी आत्यासाठी गच्चीवरून खाली उडी टाकून त्यांना भेटायला यायचे. तू माझ्यासाठी एवढंही करू शकत नाही का? तुला तर पाय फ्रॅक्चर होण्याची भीती आहे. तेव्हा शशांक मनात विचार करतो, कुठून काही पण डोक्यात खूळ घेऊन येते आणि माझ्यासमोर तनतन करत असते. अप्पू शशांकला बोलते, तुला जर मला काहीच घ्यायचं नसेल आणि माझ्यासाठी काहीच करायचं नसेल तर मी दुसरा कोणीतरी माझ्यासाठी असा हक्काने करणारा शोधेल. तर शशांक विचारात पडतो. तेव्हा अप्पू बोलते, जाऊ दे, मी तुझ्याकडून काहीच अपेक्षा ठेवत नाही, मी खाली जाते. तेव्हा शशांक तिला थांबवतो आणि त्या ड्रॉवरमध्ये तुझ्यासाठी काहीतरी घेऊन आलो आहे असं सांगतो. तेव्हा अप्पू त्या ड्रॉवरजवळ जाते. त्यावेळी अप्पू तो बॉक्स उघडून पाहते तर त्यामध्ये शशांकने अप्पूसाठी कानातले आणलेले असतात. त्यामध्ये खूप चंद्र असतात. अप्पू बोलते, यामध्ये तर खूप चंद्र आहे. शशांक विचारतो, तुला हे गिफ्ट आवडलं का? तेव्हा अप्पू हो बोलते. तर शशांक तिला सांगतो, हे गिफ्ट मी तुझ्यासाठी आणलं आहे, हे घरात सांगू नको. तेव्हा अप्पू आनंदानेच हो बोलते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये अप्पूच्या सांगण्यावरून शशांक अप्पूला रंग लावतो तर अप्पूही शशांकला प्रेमाचा रंग लावते. सर्वजण त्या दोघांकडे आश्चर्याने पाहत असतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.